Chhatrapati संभाजीनगरमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. शहरातील सिडको चौकात गॅसचा टँकर उलटल्याने खळबळ उडाली आहे. सिडको पुलाच्या कठड्याला टँकरचा वॉल धडकल्याने हा अपघात झाला असून टँकरमधून गॅस लीक होत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिसरातील सर्व रस्ते बंद केले आहेत. सोबतच अग्निशमन दलाचे तीन ते चार बंब देखील दाखल झाले आहेत. दरम्यान या अपघातानंतर छत्रपती संभाजीनगर वासियांना प्रशासनाकडून महत्त्वाचे आवाहन करण्यात आले आहे, ज्यात जालना रोडवर एन थ्री परिसरात गॅस टँकर उलटला असून त्यातून गॅस गळती होत आहे. त्यामुळे जालना रोडवरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. जालना रोडवर जाऊ नका आणि पर्यायी वाहतूक मार्गाचा वापर करा. तसेच सिडको परिसरात नागरिकांनी घरातील गॅस पेटवू नये, ज्वलनशील वस्तूचा वापर टाळावा असे आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.